हे पहा, पाटण तालुक्यातील हे अतिशय विहंगम दृश्य आहे. आम्ही शेंडवल म्हणजेच मोहर याची भाजी शोधण्यासाठी या उंच अशा डोंगरावर आलेलो आहोत. या ठिकाणी अशी पिवळसर फुलांचा भर आलेला आहे. अशा प्रकारचा हा मोहर आणि किंवा शेंडवलीचा वेल आलेला आहे. अशा आम्ही जंगलात आलेलो आहोत, तरीसुद्धा यावेळी पाऊस जास्त पडल्यामुळं आम्हाला ह्या मोहराचा वेल सापडत नाही आहे. परंतु एका ठिकाणी आमचे मित्रांना आम्ही हा वेल काढण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे झाड जे दिसतंय आपल्याला ते धावड्याचं आहे आणि ह्या धावड्याच्या झाडामध्ये इथं उंच असा हा वेल गेलेला आहे. हे पहा, आमचे मित्र बारीक असा वेल असतो आणि हा वेल काढण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. हे बघा जंगल किती आहे, खूप चांगलं जंगलाची राखण या ठिकाणी केलेली आहे. या गावकऱ्यांनी कुऱ्हाडबंदी केलेली असून चराईबंदीसुद्धा केलेली आहे, त्यामुळे सुंदर असं जंगल आलेलं आहे. हे पहा, वेल आहे आणि वेलाला हा मोहर आलेला आहे.